ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय सोळावा, दैवासुर संपद विभाग योग. ऑडिओ क्रमांक दोन, अभंगचरण छत्तीस ते एकशे बेचाळीस. एक ते सतरा ओव्यामध्ये ज्ञानदेवांनी लौकिक सूर्याशी तुलना करून गुरुदेवांवर चित सूर्याचं रूपक केलं व त्यांना वंदन केलं. स्वामी स्वरूपानंदांनी त्याचं एक ते पस्तीस अभंग चरणात रूपांतर केलं. अर्थातच हे वंदन द्वैत बुद्धीनं झालं अशी कोणालाही शंका येईल. ज्ञानदेवांनाही वाटतं की श्री गुरूंचा महिमा पाहून आपल्यालाही स्तुती करण्याची इच्छा झाली. व्यवहारात स्तुती करायची झाल्यास एक स्तवन करणारा व एक स्तवन करवून घेणारा अशा दोन व्यक्तींची आवश्यकता असते. म्हणजे द्वैत असल्याशिवाय स्तुती होऊ शकत नाही. पण गुरुदेवांच्या बाबतीत मात्र खरी स्तुती करायची असेल तर अशी द्वैत बुद्धी लयास गेली पाहिजे. अद्वैत स्वरूप अशा श्री गुरूंची अद्वैत स्वरूप होऊन स्तुती केली तरच ती यथार्थ स्तुती ठरेल. त्यांच्यापासून भिन्न होऊन केलेली स्तुती ही लटकीच ठरते. गुरुदेव हे परमात्मा स्वरूप आहेत. भिन्नत्वानं जे ज्ञान होतं ते नाहीसं होणं हेच खरं ज्ञान आहे व काही एक वर्णन न करणं, मौन होणं हेच त्यांचं खरं वर्णन आहे. कारण आपलेपणाची आठवणही नाहीशी होते तेव्हाच गुरूंची प्राप्ती होते. अशा स्थितीत त्यांचे द्वैत बुद्धीने कसं वर्णन करता येणार? किंवा वर्णन केले तरी ते यथार्थ वर्णन होईल का? म्हणूनच वेदांनी त्याचे नेती नेती असं वर्णन केलेले. अठराव्या ओवीत देवांचे महिमान पाहोनिया याऐवजी वेदांचे महिमान पाहोनिया असाही एक पाठभेद आहे. त्यानुसार अर्थ होईल की वेदांनी ज्याप्रमाणे परमात्म्याची स्तुती केली त्याप्रमाणे आपणही श्री गुरूंची स्तुती करावी अशी आपल्याला इच्छा झाली. गुरूंचं वर्णन करायला गेलेली वैखरी वाणी परापश्यंती व मध्यमा या तिन्ही वाणींना पोटात घालून लय पावते. म्हणजेच परमात्मा स्वरूप श्री गुरूंचं वर्णन कोणत्याही वाणीने करणे शक्य होत नाही. खऱ्या मौनातच सद्गुरूंचे यथार्थ दर्शन होते. असं असल्यामुळं ज्ञानदेव सद्गुरूंना म्हणतात की आपण जी सेव्य सेवक भावानं आपली स्तुती केलेली आहे, स्तोत्ररूपी अलंकार सद्गुरूंना घातले आहेत, त्यांचा सद्गुरूंनी स्वीकार करावा असं म्हणणं सुद्धा योग्य ठरणार नाही. कारण सद्गुरू अद्वय बोधात नांदत असतात. म्हणून ज्ञानदेवाने त्यांच्यासाठी अद्वयानंद असं संबोधन वापरलेलं आहे. मग जे सद्गुरू सदा अद्वय बोधात आहेत त्यांना द्वैत स्वीकारायला लावणे म्हणजे त्यांना उणेपणा आणण्यासारखेच ठरेल. ही गोष्ट कितीही खरी असली तरी सद्गुरूंची किंवा आपल्या इष्टदेवतेची स्तुती करावी असे भक्ताला वाटतच असतं आणि त्याची ती इच्छाही सद्गुरू किंवा देवच पूर्ण करतात. यासाठी भागवतातील भक्त प्रल्हादाची गोष्ट प्रसिद्ध आहे. हिरण्यकशिपूला ठार मारल्यावर भगवंतांचे ते रौद्ररूप पाहणे किंवा त्यांना शांत करणे कोणालाही शक्य होईना. तेव्हा या कामी सर्वांनी प्रल्हादाचीच निवड केली. त्यावेळी भगवान विष्णूंनी आपल्या हातातील शंख प्रल्हादाच्या गालाला लावला आणि त्यामुळे तो भगवंतांची स्तुती करू शकला. अर्थातच एकत्वाने स्तुती करणे शक्य नसले तरी तशी केलेली स्तुती भगवंताला आवडतेच, कारण त्या स्तुतीत भक्त स्वतःला विसरूनच जात असतो. ज्ञानदेवांनाही अशीच सद्गुरूंची स्तुती करण्याची उर्मी आवरेना व त्यांनी श्री गुरूंवर चितसूर्याचं रूपक केलं. हा आपला उद्योग फारच धार्ष्ट्याचा झाला असं त्यांना वाटू लागलं आणि तरीही गुरुदेवांनी आपण केलेली स्तुती ही सहन करावी असंही त्यांना वाटतं. पुढे त्यांनी त्याच्या स्पष्टीकरणार्थ काही दाखले दिले आहेत. ज्ञानदेवांनी लौकिक सूर्याशी तुलना करत गुरुरूपी ज्ञानसूर्याचं वर्णन केलं, कारण त्यांच्या मनात सद्गुरु स्तवन करावं अशी इच्छा निर्माण झाली होती. वास्तविक असे सद्गुरूंचे वर्णन करणे म्हणजे भेदबुद्धीचेच प्रकटीकरण करणे. तेव्हा आपण हा अपराध केला आहे असं त्यांना वाटतं, कारण गुरु व शिष्य जर एकरूप झाले तरच शिष्याला सद्गुरूंची वास्तविक स्थिती कळणार आहे आणि एकरूप झाल्यामुळे तो वेगळेपणाने वर्णनही करू शकणार नाही. तेव्हा वाचेने कितीही सद्गुरु स्तवनाची हाव बाळगली तरी वैखरी परेसह नाहीशी होत असल्यामुळं खरखुरं सद्गुरुस्तवन होऊ शकणार नाही, याची ज्ञानदेवांना जाणीव आहे. पण तरीही ज्ञानदेव आपल्या सद्गुरूंना आपला हा अपराध क्षमा करण्याची विनंती करत आहेत. त्यासाठी त्यांनी अनेक दृष्टांत वापरलेले आहेत. एखाद्या दीनदरिद्री मनुष्याला अमृत सागराचं दर्शन झालं तर त्याला आनंद होईल, कारण अशी देवांनाही दुर्लभ गोष्ट त्याला प्राप्त झालेली आहे. त्याचं आदरातिथ्य कसं करावं हे त्याला कळत नाही. मग तो आपल्याकडे असलेल्या भाजीपाल्यानेच त्याचा पाहुणचार करतो. आता तो अमृताचा सागर आहे, त्याला भाजीपाल्याची काय कमतरता असणार आहे? पण म्हणून अमृत सागराने त्याने केलेला पाहुणचार लाथाडावा की त्या पाहुणचारामागं असलेलं प्रेम पाहावं? त्यानं काय दिलं आहे हे न पाहता आपल्या येण्यामुळे त्याला झालेला आनंद व त्या देण्यामागील भावनाच त्या अमृत सागरानं पाहायला हवी. सूर्य म्हणजे प्रकाशाचे आगर, त्याच्याकडे अंधार औषधालाही नाही. सूर्य आपल्याला प्रकाश देतो, रोज उगवून आपल्या आयुष्यात नवीन पहाट आणतो. त्याने असेच आपल्या जीवनातील अंधार दूर करावा व आपल्याला सुख समृद्धी द्यावी म्हणून त्याच्या स्वागतासाठी दारात रांगोळी घालावी या हेतून आपण त्याची पूजा करून त्याला भक्तीने नमस्कार करतो. म्हणून भक्तांना सूर्य उगवल्यावर आनंदाने त्याची काडवातीने आरती केली तर सूर्याने त्या आरतीमागील त्याचा भाव पाहावा, कारण आरती करणाऱ्याला सुद्धा हे माहीत असतं की आपल्या जवळच्या काडवातीने ओवाळून सूर्याच्या प्रकाशात काही भर पडणार नाही. एकूण भावाला महत्व आहे.
अज्ञान अशा आपल्या मुलाने एखादी गोष्ट चुकीच्या पद्धतीने केली तरी आईला त्याच्या कृतीचा आनंदच होतो. तिला ते माहीत असतं की आपलं मूल लहान आहे, मोठ्या मुलासारखं त्याला सगळ्या गोष्टी कळणार नाहीत, पण ती त्याच्या त्या अज्ञपणाने केलेल्या कृतीचे सुद्धा कौतुकच करते व नंतर हळूहळू त्याला ती गोष्ट कशी करायची ते समजावून सांगते. ज्ञानदेव तर स्वतःला अज्ञ बालकच समजतात. आपल्या गुरूंना त्यांनी माता मानलेले, त्यामुळे मातेच्या ममतेने आपल्या या गुरुस्तवनाच्या प्रयत्नाकडे पाहावे असे ते गुरूंना विनवणी करतात. गंगा हिमालयात उगम पावते आणि पर्वताच्या कड्यावरून उड्या घेत घेत वाहत वाहत समुद्राला जाऊन मिळते. वाटेत तिला अनेक ओढे नाले येऊन मिळतात, पण तुझे पाणी घाण आहे असं म्हणून ती त्या नाल्याला दूर लोटत नाही. ज्ञानदेवांना वाटतं की गंगेप्रमाणेच मोठ्या मनाने गुरुदेवांनी सुद्धा आपण केलेला हा स्तुतिरूपी अपराध सहन करावा. पुढचा दृष्टांत आहे भू पुढचा दृष्टांत आहे भृगु महर्षींच्या पौराणिक कथेचा. हा दृष्टांत त्यांनी नवव्या अध्यायातही दिला होता. ब्रह्मा, विष्णू व महेश या देवांमध्ये श्रेष्ठ कोण हे ठरवण्यासाठी भृगु ऋषींनी त्यांना लाथ मारली. तेव्हा ब्रह्मा व शंकर यांना राग आला, परंतु विष्णू मात्र रागवले नाही. उलट भृगु ऋषींनाच लागलं असेल असं समजून ते त्यांचे पाय चेपू लागले. ती लाथेच्या प्रहाराची खूण भगवान विष्णूंनी सतत आपल्या छातीवर वागवलेली आहे. भगवंतांनी तो लत्ता प्रहार म्हणजे अनुग्रहच मानला. आपल्या गुरुदेवांनीही भगवान विष्णूंप्रमाणेच हा आपला अपराध पोटात घालावा अशी ज्ञानदेव गुरूंना विनंती करत आहे. ऋषींनी परमात्म्याला ध्यानामध्ये जाणून घेतले व वेदांमध्ये त्याचं वर्णन केलं. त्या ऋषींची स्तुती जशी सहन केली तशीच आपलीही स्तुती गुरुदेवांनी सहन करावी असं ज्ञानदेवांना वाटतं. सद्गुरूंचं कितीही स्तवन केलं तरी ज्ञानदेवांची तृप्ती होत नाही. गुरुदेवांचे स्तवन करण्याची त्यांची इच्छा प्रबळ झालेली आहे. तेव्हा आपण हे गुरुस्तवन करणारच आहोत, पण पण गुरुदेवांनी मात्र मातेच्या ममतेने हे सर्व अपराध पोटात घालावेत, आपल्या या बोबड्या बाळाचे बोल ऐकून घ्यावेत अशी त्यांनी आपल्या गुरुदेवांना विनवणी केलेली आहे. पुढे त्यांनी आपण हे गीता व्याख्यान कशासाठी करत आहोत ते सांगून गीतेची थोरवी वर्णन केली आहे. ज्ञानदेव श्री गुरूंना श्रीकृष्णांच्या ठिकाणी मानत आहे. श्रीकृष्णांनी अर्जुनाला उपदेशलेली गीता म्हणजे जणू काही प्रसादामृतच आहे आणि त्या प्रसादामृताचे वर्णन करण्याचे भाग्य त्यांना मिळालेले आहे. सद्भाग्य म्हणण्याचं कारण असं की गीताशास्त्राकडे सर्वसाधारणपणे सगळ्यांचीच प्रवृत्ती होत नाही. कोणतीही गोष्ट ही क्रिया प्रतिक्रियात्मक असते. मनुष्य एखादी गोष्ट करतो त्याला पूर्वकर्म कारणीभूत असतं. ज्ञानदेवांना वाटतं की आपण ज्या अर्थी गीतार्थ सांगण्यास प्रवृत्त झालो आहोत ती आपली पूर्वपुण्याईच आहे.
पूर्वजन्मीचे काही सत्कर्मच फळाला आलेले आहे. त्या पुण्याईमुळेच आपली गीताशास्त्राकडे प्रवृत्ती झाली व त्यावर आपण व्याख्यान केले. ही कोणती पूर्व पुण्याई असावी? ज्ञानदेव सांगतात की आपण अनेक जन्म सत्य बोलण्याचं तप केलं आहे. त्या पुण्याईच्या बळावरच आपण आज गीतार्थ सांगण्यास प्रवृत्त झालो आहोत. आपल्या या पुण्याईमुळेच गीताख्यानरूपी निश्रेयसाची आपल्याला प्राप्ती झालेली आहे. ती पुण्यकर्मे अशा प्रकारचे फळ देऊन निवृत्त झाली असं त्यांना वाटतं. आता ज्ञानदेव हे प्रत्यक्ष विष्णूचे अवतार आहेत. द्वापार युगात संस्कृतमध्ये सांगितलेले तत्वज्ञान आबाला सुलभ करण्याकरता प्रत्यक्ष भगवंतांनी ज्ञानदेवांच्या रूपाने अवतार घेतलेला आहे. बाळपणीच सर्वज्ञता वरी तयाते अशी त्यांची स्थिती आहे. तरीही ज्ञानदेव आपल्या पूर्वपुण्याईचे फळ म्हणून आपण गीताशास्त्र सांगत आहोत असं म्हणत आहेत. त्या निमित्ताने मनुष्याने सत्कर्म का करावे याचा उपदेश ज्ञानदेवाने केला आहे. मुक्ती अशी सहज साध्य नाही, त्यासाठी अनेक जन्मातील प्रयत्न आवश्यक आहे. असे अनेक जन्म जर सत्कर्माचं आचरण केलं तरच मोक्षप्राप्तीकडे मनुष्याची वाटचाल होईल हे यातून त्यांना सुचवायचं आहे. पुढे ज्ञानदेवांनी गीतेची महती गायलेली आहे. त्यासाठी ते स्वतःच उदाहरण प्रस्तुत करत असले तरी सर्वसामान्य माणसांचा तो अनुभव आहे. जो जीवदशेच्या अरण्यात मरणरूपी गावात सापडतो त्याच्यासाठी गीता जीवदशा नाहीशी करणारी आहे. अशा या गीतेचा मथितार्थ सांगण्याचे बळ सद्गुरु कृपेने आपल्याला प्राप्त झालं आहे असं त्यांना वाटतं. जणू काही दरिद्री पुरुषाच्या घरी महालक्ष्मीच आली. महालक्ष्मी जर गरीबाच्या घरी आली तर तो मनुष्य गरीब राहील का? किंवा अंधाराच्या घरी जर सूर्य आला तर तिथे अंधार राहील का? तसेच ज्या अर्थी आपल्याला गीतेवर व्याख्यान करण्याची स्फूर्ती झाली आहे त्या अर्थी आपल्या ठिकाणी अज्ञान राहील का? गीतेविषयी ओढ निर्माण होणे म्हणजेच अज्ञान दशा नाहीशी होणे आहे. आपल्याला आपल्या गुरुदेवाने गीतेवर व्याख्यान करण्याचे बळ दिले आहे म्हणून ज्ञानदेव स्वतःला दैववान समजत आहेत. ब्रह्मांड गोल सुद्धा परमाणू एवढा भासावा असा परमात्मा शब्दातीत, पण तो प्रेमाधीन होऊन भक्ताच्या भावाप्रमाणे रूप धारण करतो. तसेच त्या गीतेवर व्याख्यान करणे ही तसेच त्या गीतेवर व्याख्यान करणे ही आवाक्यातली गोष्ट नाही. असं व्याख्यान करण्यास धजवणे म्हणजे जणू काही आकाश पुष्पाचा वास घेणे. मुळात आकाश पुष्पच नाही तर त्याचा सुगंध कसा काय घेता येणार? तरीही आपण त्यावर व्याख्यान करू शकत आहोत ते केवळ सद्गुरूंच्या कृपेमुळे असा ज्ञानदेवांचा भाव आहे. त्या बळावरच आपण गीतार्थ सांगणार आहोत असं सांगून त्यांनी सद्गुरूंबद्दलची कृतज्ञता व्यक्त केली आहे. पुढे ज्ञानदेवांनी पंधराव्या अध्यायाविषयी आपले मत आधी सांगितलं आहे.
मागील अध्यायात भगवंतांनी काय सांगितले ते स्पष्ट करताना ज्ञानदेव म्हणतात की भगवंतांनी सर्व शास्त्र सिद्धांत पंधराव्या अध्यायात सार रूपाने सांगितला. मूळ अखंड एकरस परमात्मा तो उत्तम पुरुष, त्याला बहु व्हावं अशी इच्छा झाली की तो मायेने युक्त होतो. आपल्या स्थानापासून एक पायरी खाली उतरतो. त्या मायोपाधीने युक्त परमात्म्याला म्हणायचं अक्षर पुरुष. हा पुरुष मायेने अज्ञानाने वेढलेला आहे, पण अजून सृष्टीत्पत्ती झालेली नाही अशी त्याची अवस्था आहे. मायेने वेढलेले हे चैतन्य जेव्हा अहंकारानं युक्त होतं तेव्हा त्रिगुणांची साम्यावस्था बिघडून सृष्टीत्पत्ती होते. ही अवस्था भगवंतांनी अश्वत्थ वृक्षाच्या रूपकानं स्पष्ट केली. याला म्हणायचं क्षरपुरुष. अश्वत्थ वृक्षावर संसाराचे रूपक करून संसार किती क्षणभंगुर व असारा आहे हे त्यांनी स्पष्ट केले. मायेला आधार होणारा जो अक्षर पुरुष त्यालाही मर्यादा आहे हे स्पष्ट केले. ज्ञानदेव भगवंतांच्या या विवेचनाला सद्वैद्याची उपमा देतात. चांगला वैद्य रोगाचं परीक्षण करून रोग कशामुळे झालेला आहे ते ओळखतो व त्याप्रमाणे औषधाची योजना करतो. तसे भगवंतांनी क्षर, अक्षर व उत्तम पुरुषाचे निरूपण करून एकच परमात्मा या सृष्टीच्या विस्तारास किंवा भासास कसा कारणीभूत आहे ते स्पष्ट केले. उपाधी दूर केली की मूळ रूपाचं अस्तित्व दिसून येतं. तसं क्षर व अक्षर उपाधी दूर केली की परमात्मा तत्व हस्तगत होतं. परमात्मा हस्तगत करण्यासाठी उपाधी दूर करून ज्ञान करून घेणे हाच एकमेव उपाय आहे. हे सर्व भगवंतांनी पंधराव्या अध्यायापर्यंत स्पष्ट केलं. तेव्हा पंधराव्या अध्यायातच सर्व उपदेशाचा उपसंहार झालेला आहे. आता नवीन असं सांगण्याचा काहीच शिल्लक राहिलेलं नाही. तेव्हा ज्ञानदेवांच्या मते येथून सोळाव्या अध्यायापासून पुढे जो काही श्रीकृष्णार्जुन संवाद आलेला आहे तो म्हणजे गुरु शिष्यांच्या प्रेमाचं दर्शन आहे. कारण गुरु असलेल्या श्रीकृष्णांना आपल्या शिष्याला म्हणजे अर्जुनाला आत्मज्ञानाची प्राप्ती झाली म्हणून आनंद झालेला आहे व अर्जुनही कृतकृत्य झालेला आहे. त्यामुळे आता श्रीकृष्ण संवाद करणार आहे तो उपदेशकाच्या भूमिकेतून नसून केवळ शिष्यावरील प्रेमाने करणार आहे असं ज्ञानदेव सांगतात. सोळावा अध्याय भगवंतांनी कशासाठी सांगितला ते ज्ञानदेव पुढे सांगत आहेत. पंधराव्या अध्यायात गीतेतील तत्वज्ञानाचा भाग संपला. श्रीकृष्णांना अर्जुनाला जो उपदेश करायचा होता तो करून झाला. म्हणजे इथेच गीतेची समाप्ती व्हायला हवी होती. परंतु दैवासुर संपद विभाग योग, श्रद्धात्रय विभाग योग व मोक्ष संन्यास योग असे अजून तीन अध्याय गीतेत आलेले आहेत. त्याचे कारण ज्ञानदेव सांगत आहेत. ज्ञानदेव सांगतात की पंधराव्या अध्यायापर्यंत जी काही तत्वज्ञानाची मांडणी झाली त्यामुळे ज्ञानी जाणत्या लोकांचं समाधान झालं आणि मुमुक्षु लोकांना ज्ञानप्राप्तीची आकांक्षा निर्माण झाली. मुमुक्षु म्हणजे मोक्षाची इच्छा असणारे, त्यांना मोक्ष प्राप्त झालेला नाही पण तो कसा प्राप्त होईल हे ऐकण्याची त्यांना इच्छा आहे. ज्ञानी असतो तो परमात्म्याची एकत्वाने भक्ती करतो.
ज्ञानदेवांचे भगवंत पंधराव्या अध्यायात म्हणाले होते, मग म्हणे सर्वत्र सच्चिदानंदू मीची एक स्वतः सिद्धू, जो आपण नेसी भेदू नेणो निजाणे. परमात्म्याला आपल्याहून भिन्न न मानता सच्चिदानंद स्वरूप असा तोच एक सर्वत्र भरून राहिलेला आहे असे जो जाणतो तोच खरा भक्त. परमात्म्याशी ऐक्य न पावता केलेली भक्ती ही भक्तीच नाही असं त्यांनी म्हटलेलं होतं. तीच गोष्ट येथे अठ्ठेचाळीसाव्या ओवीत भगवंत सांगत आहेत की जो ऐक्यज्ञानाने भगवंताला प्राप्त होतो तोच खरा ज्ञानी, त्याने सर्व काही जाणले आणि तीच भक्तीची पराकाष्ठा आहे. येथे भगवंत ज्ञानी मनुष्याला भक्तीची सीमा म्हणत आहेत, कारण ऐक्यत्वाचे ज्ञान झाल्यामुळे त्याचे भगवंतावर आत्मवत प्रेम जडते. अशी ही ज्ञानी पुरुषाची गोष्ट भगवंत अर्जुनाला ऐकवत आहेत. एखाद्याला काही उपदेश करायचा असेल किंवा ज्ञान द्यायचे असेल तर त्या मनुष्याकडे काही पात्रता हवी, नाहीतर तो उपदेश त्याच्या डोक्यावरून जाईल. इथे श्रोता आहे तो भगवंतांचा लाडका शिष्य अर्जुन. तो अत्यंत एकाग्रतेने भगवद वचन ऐकत आहे, त्यामुळे भगवंतांच्या उपदेशातील मर्म त्यालाच कळतो. म्हणून ज्ञानदेव येथे अर्जुनासाठी सुवर्मा असं संबोधन वापरत आहेत. पण अर्जुन उपदेशातील मर्म जाणणारा आहे. अशा प्रकारे भगवंतांनी पंधराव्या अध्यायात ज्ञानाचं महात्म्य गायलं. अशा ज्ञानी मनुष्याच्या बाबतीत सर्व जगताचा पट त्याच्या दृष्टीसमोरून नाहीसा होतो, त्याला स्वरूपाचं ज्ञान होतं, मग त्रिपुटी राहत नाही. हे ज्ञान जीवाला आनंद साम्राज्याचा जणू पट्टाभिषेकच करते. जीव आनंदरूपी साम्राज्यावर राज्य करतो. तेव्हा परमात्म्याचं ज्ञान करून घ्यायचं म्हणजे स्वस्वरूपाचं ज्ञान करून घ्यायचं, हाच परमात्मा प्राप्तीचा श्रेष्ठ उपाय आहे. हा सर्व उपायांचा राजा आहे. श्रीकृष्णांच्या मुखातून ही ज्ञानाची थोरवी ऐकून जे जाणते होते ते संतुष्ट झाले. त्यांनी या ज्ञानोपायावरून आपला जीवच जणू ओवाळून टाकला. ज्ञानाच्या ठिकाणी प्रेम निर्माण झाल्यामुळे त्यांच्या मनात ज्ञानच भरून राहिले. ही ज्ञानाचे महत्व ऐकल्यावर ज्ञानी संतुष्ट झाले, पण ज्यांना अजून ज्ञानप्राप्ती झाली नाही त्यांची अवस्था काय झाली ते ज्ञानदेवाने पुढे सांगितलं आहे. भगवद्गीतेचा सोळावा अध्याय आहे दैवी संपत्ती व आसुरी संपत्ती सांगणारा. पंधराव्या अध्यायात ज्ञानाची महती गायल्यावर आता ही दैवी संपत्ती व आसुरी संपत्ती भगवंत का सांगत आहेत असा प्रश्न निर्माण होतो. त्याची संगती ज्ञानदेव लावत आहेत. ज्ञानदेव सोळाव्या अध्यायाची प्रस्तावना करताना म्हणतात की पंधराव्या अध्यायापर्यंत ज्ञान सांगून पूर्ण झालं. हे तत्वज्ञान ऐकून ज्ञानी अतिशय सुखावले, परंतु जे मुमुक्षु होते म्हणजे ज्यांना मोक्षाची इच्छा होती त्यांना एकत्वाचा अनुभव आलेला नव्हता. त्यामुळे आपल्याला ज्ञान हे कसे प्राप्त होईल व मिळालेले ज्ञान कसे टिकून राहील याबद्दल त्यांना चिंता वाटू लागली.
ज्ञान झाले तर ते वाढेल कसे? ज्ञानाच्या आड कोणत्या गोष्टी येतात? ज्ञानविरोधी गोष्टींना हाकलून कसं लावायचं? ज्ञानानुकूल गोष्टी कोणत्या? त्यांची प्राप्ती कशी करून घ्यायची हे जाणून घेण्याची मुमुक्षूंची इच्छा होती. दैवी संपत्तीचे जे गुण सांगितले आहे ते अंगी बाणवले तर ज्ञान होण्यास मदत होते. उलट आसुरी गुणसंपत्ती ही ज्ञानविरोधी आहे. मुमुक्षूंना जर ज्ञानानुकूल व ज्ञानविरोधी गोष्टी कोणत्या त्या कळल्या तर ते ज्ञानमार्गात आपली प्रगती करून घेऊ शकतील. म्हणून भगवंत ज्ञानानुकूल अशी दैवी संपत्ती व ज्ञानविरोधी अशी आसुरी संपत्ती कोणती ते सांगण्याकरता प्रवृत्त झालेले आहेत. दैवी संपत्तीमुळे ज्ञान उत्पन्न होईल व स्वस्वरूपाची प्राप्ती झाल्यामुळे जीवाला विसावा मिळेल. अशा प्रकारे ज्ञानदेवानी सोळाव्या अध्यायाची प्रस्तावना केली आहे. पुढे ज्ञानदेवानी दैवी संपत्तीची व्याख्या करून विषयाला आरंभ केला आहे. सोळाव्या अध्यायाचा विषय पंधराव्या अध्यायाशी जोडून दाखवताना ज्ञानदेव सांगतात की मुमुक्षूंना ज्ञानप्राप्तीची इच्छा झाली, ती कशी प्राप्त होईल हे त्यांना ऐकायचं होतं. त्यासाठी भगवंत दैवी गुणसंपत्ती कोणती व आसुरी गुणसंपत्ती कोणती ते सांगत आहे. दैवी संपत्ती ही ज्ञानाला कारणीभूत होणारी आहे आणि उलट आसुरी गुणसंपत्ती ही ज्ञानाला विरोधी आहे. त्यांचं स्वरूप कळलं तर मुमुक्षूंना ज्ञानविरोधी गोष्टींचा त्याग करून व दैवी गुण अंगी बाणवून ज्ञानप्राप्ती करून घेता येईल. दैवी संपत्ती ही इष्ट करणारी आहे तर आसुरी संपत्ती ही अनिष्ट करणारी आहे. वास्तविक हा विषय भगवंतांनी नवव्या अध्यायातच मांडायला सुरुवात केली होती. नवव्या अध्यायात भगवंत म्हणाले होते, मोघाशा मोघ कर्माणो मोघ ज्ञान विचेतसः राक्षसी मासुरीम चैव प्रकृतीम मोहिनीम श्रिताः महात्मानस्तु माम पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रिताः भजन्त्यनन्य मनसो ज्ञात्वा भूतादिम अव्ययम. भगवंत अर्जुनाला सांगतात की ज्यांची आशा व्यर्थ, कर्मे निरर्थक आणि ज्ञान फुकट असतं असे विक्षिप्त चित्त असलेले अज्ञानी लोक राक्षसी आसुरी संपत्तीचा आश्रय करून राहतात. तर दैवी प्रकृतीचा आश्रय घेतलेले महात्मे सर्व भूतांचं सनातन कारण असलेल्या व अविनाशी आणि अक्षर स्वरूप असलेल्या अशा मला परमात्म्याला जाणून अनन्य चित्ताने परमात्म्याची भक्ती करतात. तेव्हा नवव्या अध्यायातच भगवंतांनी दैवी संपत्ती व आसुरी संपत्तीचा विषय मांडला होता. तेव्हा त्याचा विस्तार वास्तविक नवव्या अध्यायातच व्हायला हवा होता, पण तो तेथे करायचा राहून गेला. थोडक्यात संख्याक्रमाने या अध्यायाचा क्रम सोळावा असला तरी यातील विषय मात्र नवव्या अध्यायातीलच आहे. ज्ञानदेव दैवी संपत्तीविषयी सांगतात की दैवी संपत्ती ही हित करणारी आहे तर आसुरी संपत्ती ही अहित करणारी आहे. दैवी संपत्ती मुमुक्षूंना आत्मस्वरूपाच्या मार्गाने परमात्मा स्वरूपापर्यंत पोहोचवते. ज्ञानदेव तिला मोहरात्रीची धर्मदिवी असं म्हणत आहेत. दिवा रात्रीचा अंधार दूर करून प्रकाश देतो. जीव सुद्धा मोहरूपी रात्रीमध्ये चाचपडत असतो, त्याला योग्य मार्ग दिसत नाही. ही दैवी संपत्ती म्हणजे संसाररूपी मोह घालवणारे धर्मरूपी मशालच आहे. पुढे त्यांनी संपत्तीची व्याख्या केली आहे. जेथ एक एकाते पोखी ऐसे बहुत पदार्थ येकी संपादिजती ते लोकी संपत्ती म्हणिजे. जेथे एकमेकाला पोचणारे असे पुष्कळ पदार्थ एके ठिकाणी मिळवले जातात त्याला लोकात संपत्ती असं म्हटलं जातं. संपत्ती कोणाला म्हणायचं? जिच्यामुळे अनेक पदार्थ एके ठिकाणी मिळवले जातात ती संपत्ती. ही संपत्ती दैवी सुखप्राप्ती करून देणारी आहे व दैवी गुणांचे पोषण करणारी आहे, म्हणून तिला दैवी संपत्ती असं म्हणतात. अशा प्रकारे दैवी संपत्तीची व्याख्या करून ज्ञानदेव सोळाव्या अध्यायावर व्याख्यान करण्यास सिद्ध झाले आहेत. आता भगवंत दैवी संपत्तीचे कोणते गुण सांगणार आहेत ते पुढच्या ऑडिओमध्ये पाहू.